नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे रोजची तीच आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर थोडीशी हटके, झणझणीत आणि अतिशय पौष्टिक अशी आमटी करणार आहोत, जी पोळीला, भाकरीला आणि भाताला एकच पुरे होते. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे 2 मोठे टोमॅटो मोठे मोठे असे कट करून घेतलेले आहेत आणि अर्धा वाटी इथे मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. मिक्सरचा इथे जार घेतलेला आहे आणि टोमॅटो आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये सगळे घालायचे आहेत. त्यामध्येच आपल्याला इथे अर्धा वाटी फुटाण्याची डाळ घालायची आहे आणि दोन्ही मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचं आहे. पाणी घालायची आवश्यकता लागत नाही कारण टोमॅटोला भरपूर पाणीच असतं. या प्रकारे इथे मी हे मिश्रण करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय फाईन अशी पेस्ट करायची आहे या प्रकारे. आता इथे गॅसवरती एक कढई गरम करत ठेवली आणि 1 टेबलस्पून ह्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली आहे, अर्धा चमचा इथे जिरे घातलेले आहेत, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि इथे 2 मोठे कांदे मी उभटसर असे चिरून घेतले होते, ते या फोडणीमध्ये घालायचे आहेत आणि कांदा तेलावरती चांगला परतवून घ्यायचा आहे आपल्याला इथे. त्यानंतर ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी उभटसर अशा चिरून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. त्यानंतर 1 चमचा इथे आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि पुन्हा हे सगळं मिक्स करायचं आहे आणि कांदा आता थोडासा तांबूसर होईपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता की कांदा आपला जरासा तांबूस असा झालेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक पाव चमचा इथे मी हिंग घातलेला आहे आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि 2 चमचे इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा इथे धणा पावडर घातलेली आहे आणि पुन्हा हे सगळं जिन्नस मिक्स करायचे आहेत. आपण जे मसाले घातलेत ते करपू नयेत म्हणून गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरती छान हे परतवून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जी टोमॅटोची आणि फुटाण्याच्या डाळीची पेस्ट करून ठेवली मिक्सरमध्ये, त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आणि ती या फोडणीमध्ये सगळी मिक्स करायची आहे आणि या प्रकारे हे सगळं छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ते विसळून ह्याच्यात घालायचं आहे. आणि आता आपल्याला इथे आमटी किती दाटसर पाहिजे किंवा किती पातळसर पाहिजे त्यानुसार इथे पाणी घालायचं आहे, कारण जशी जशी ही आमटी थंड होते तशी ती आणखीन दाटसर अशी होत जाते. आत्ता जरी ही पातळ वाटली तरी नंतर खूप दाट होते. त्यानंतर चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे आणि इथे मी 1 चमचा गूळ घातलेला आहे आणि कोथिंबीर घालायची आहे भरपूर बारीक चिरलेली. गूळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण गूळ घातलं तर टोमॅटोचा जो आंबटपणा आहे तो बॅलन्स होतो आणि चव छान येते. आता झाकण ठेवून छान उकळून द्यायची आहे.
छान अशी याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त अशी आपली ही आमटी उकळायला लागलेली आहे. एक 5 ते 10 मिनटं ही आमटी छान उकळून द्यायची, म्हणजे जे आपण जे मसाले वगैरे घातलेत त्याचा स्वाद ह्याच्यामध्ये खूप पूर्णपणे उतरतो. आणि आत्ता जरी ही पातळ वाटत असेल तरी नंतर ती खूप दाटसर अशी होते. त्यामुळे पोळीला, भाकरीला किंवा भाताला एकच आपण आमटी केली तर दोन्ही भाजी आणि आमटी दोन्ही पण होऊ शकतं. झटपट होते आणि अतिशय पौष्टिक आणि चवीला मस्त अशी लागते. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल चॅनलवरती अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर.